CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रियकराच्या मदतीने स्वतःच्या मुलीचे अश्लील व्हिडिओ काढून आईने केले व्हायरल. फरार असलेल्या बंटी आणि बबलीला बिबवेवाडी पोलिसांकडून अटक. आईचे व आईचा प्रियकर गुरुदेव स्वामी यांच्या रिलेशनबद्दल घरमालकिनीला माहिती दिल्याने त्या गोष्टीचा राग मनात धरून आरोपी प्रियकर गुरुदेव स्वामी याने फिर्यादी यांच्या घरी कोणी नसताना फिर्यादी यांची छेडछाड करून फिर्यादी यांना जीवे मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांचे अश्लील व्हिडिओ काढले. त्यावेळी फिर्यादी यांनी आरोपी गुरुदेव स्वामी यांच्या मोबाईलमधील काढलेले व्हिडिओ डिलीट केले, परंतु आरोपीने हे फोटो परत रिकव्हर केले. मुलीच्या आईने ते व्हिडिओ सर्व बहिणींना, नातेवाईकांना, फिर्यादी यांच्या वडिलांना शेअर करून बदनामी करून दोघेही फरार झाले होते. त्यामुळे फिर्यादी यांनी त्यांचे आई व गुरुदेव स्वामी यांच्याविरुद्ध कायदेशीर तक्रार दिली असता वरीलप्रमाणे गुन्हा नोंद झाला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सुमारे 5 महिन्यापासून आरोपी महिलांना मे भारतीय विकास कुऱ्हाडे व 36 वर्ष राहणार सोमवारी सासवड व त्यांचा प्रियकर आरोपी गुरुदेव कुमार स्वामी वय 24 वर्ष राहणार कोल्हापूर हे दोघे फरार झाले होते. वाडी पोलीस स्टेशनचे तपास पथक त्यांचा कसून शोध घेत होते. आरोपी हे त्यांची ओळख लपवून खडकवासला नांदेडगाव येथील मधली चाळ या झोपडपट्टी परिसरात राहत असल्याचे गुप्त बातमीदार मार्फत मिळालेल्या बातमीवरून व आरोपींचे मोबाईलचे तांत्रिक विश्लेषणावरून सदर ठिकाणी तपास पथकातील अंमलदार यांनी 2 दिवस वॉच करून सदर आरोपींबाबत खात्री झाल्याने पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले व पोलीस अंमलदार रक्षित काळे तसेच महिला पोलीस हवालदार वनिता मुजुमले या दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्याच्या कामी अटक केली आहे. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास सहपोलीस निरीक्षक विद्या सावंत करीत आहेत. CT India News कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.